नमस्कार, मी प्राची शिरकर. प्रहार बुलेटिन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया दिवसभरातील ठळक घडामोडी. महाराष्ट्रातील महत्वाकांक्षी प्रकल्प असलेल्या समृद्धी महामार्गाचे काम अंतिम टप्प्यात आलंय. त्यानंतर मुंबईवरून थेट नागपूर प्रवास 8 तासांवर येणार आहे. आता पुणे शहराला समृद्धी महामार्गाने जोडण्यात येणार असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलाय. त्यासाठी पुणे ते शिरूर दरम्यान 53 किलोमीटर लांब 6 पदरी फ्लायओव्हर उभारण्यात येणार आहे. मुंबई नागपूर एक्सप्रेसवेचा तिसरा आणि अंतिम टप्पा 2024च्या अखेरीस सार्वजनिक वापरासाठी पूर्णपणे खुला होईल. एका ऑडी मोटारीनं रविवारी मध्यरात्री शहरात 5 दुचाकी आणि 4 चाकी वाहनांना धडक दिली. या घटनेत कुणीही जखमी झालं नसलं तरी वाहनाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या प्रकरणी सीताबर्डी पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. विशेष म्हणजे या मोटारीची नोंदणी भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचा मुलगा संकेत याच्या नावाने आहे. पूजा खेडकरला दिव्यांगत्वाची खोटी प्रमाणपत्रे देणाऱ्या अहमदनगर जिल्हा रुग्णालयात अशी खोटी प्रमाणपत्रे देणारे रॅकेट चालत असल्याचं समोर आले. अहमदनगर जिल्हा रुग्णालयाकडून याबाबत पोलिसांकडे तक्रार दाखल करण्यात आल्यानंतर 6 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. यापैकी 2 जण रुग्णालयात काम करणारे कर्मचारी आहेत, तर चौघांनी अपंगांना मिळणाऱ्या योजनांचा लाभ घेता यावा यासाठी खोटी प्रमाणपत्र बनवल्याचा समोर आलंय. यामुळे अहमदनगरमध्ये एकच खळबळ उडाली आहे. राज्यात गणेशोत्सवाच्या काळात पाऊस होत आहे. आज अनेक जिल्ह्यात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. उद्या बुधवारी देखील ढगांच्या गडगडाटासह पाऊस होईल असा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केलाय. त्यामुळे मराठवाड्यातील जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. नवी दिल्ली ते बनारस जाणाऱ्या वंदे भारत ट्रेनच्या इंजिनामध्ये बिघाड निर्माण झाला असून इटावामधील बरनाता रेल्वे स्टेशनवर ही train थांबली. त्यामुळे रेल्वे कर्मचाऱ्यांमध्ये गोंधळ निर्माण झालाय. रेल्वेचे तंत्रज्ञ घटनास्थळी दाखल झाले, परंतु त्यांना ट्रेनमधील बिघाड दूर करता आला नाही. या ट्रेनमध्ये 750 प्रवासी होते, त्यात अनेक राजकीय नेतेही होते. त्यानंतर रेल्वे प्रशासनाने शताब्दी एक्सप्रेस आणि अयोध्या जाणारी वंदे भारत एक्सप्रेस थांबवून प्रवाशांना त्या गाड्यांमध्ये बसवण्यात आले. देशभरासह आपल्या परिसरातील बातम्या आणि सर्व अपडेट्स मिळवण्यासाठी प्रहार वेबसाईटसह यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटरवर लाईक, शेअर, फॉलो करा. धन्यवाद.